आहे. छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त आयोजित खराडी युथ करंडक दोन हजार एकवीस रोजी भव्य half pitch cricket tennis ball cricket स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपल्याबरोबर सायलीताई वांजळे आहेत. ताई, आज जे क्रिकेट स्पर्धेचं या ठिकाणी जे आयोजित करण्यात आलेलं आहे त्याबद्दल आपण काय बोलाल?
अ, नमस्कार. विजयदादा चव्हाण आणि अ, आतिशदादा भगत यांच्या आयोजकामधून हे अ, खराडी युथ करंडकचं अ, क्रिकेट स्पर्धांचं जे काही आयोजन केलेलं आहे ते खूप चांगल्या प्रकारे सगळ्यांना एकत्रित येऊन कार्यक्रम, त्याचप्रमाणे या क्रिकेट स्पर्धा की प्रत्येक अ, क्रिकेट अ, हा जो खेळ आहे त्याच्यामध्ये सगळ्यांनी एकत्रितरित्या येऊन अ, आपल्यामध्ये एक जिव्हाळ्याचं नातं अ, क्रिकेटच्या माध्यमातून करण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. त्याच्यासाठी त्यांना खूप अशा माझ्याकडून आणि स्वर्गीय सोनेरी आमदार रमेश भावांजे मित्र परिवाराकडून खूप अशा शुभेच्छा. आणि मला असं वाटतं आतिशदादा भगत यांची पहिली सुरुवात आहे ही आणि इथून पुढे ते अ, ह्याच्यापेक्षा खूप मोठ्या पटीने अ, या स्पर्धांचं ते आयोजन करू अ, शकतील अशी मी त्यांना याच्यासाठी मी त्यांना शुभेच्छा देते. धन्यवाद.
आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त जे हाफ पिच क्रिकेट स्पर्धेचं आयोजन केलं होतं, तर या स्पर्धेबद्दल आपण काय बोलाल?
प्रथमतः छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त सर्व नागरिकांना व मित्रमंडळांना खूप खूप शुभेच्छा. तसेच आता आपल्या पुणे शहरात करोना वाढत आहे, त्याची सगळ्यांनी खबरदारी घ्यावी ही आमच्या ग्रुपतर्फे आणि आमच्या मित्रमंडळातर्फे सर्वांना एक सल्ला असेल. ही जी करंडक स्पर्धा भरवली होती त्यामध्ये कोथरूड म्हणा, चाकण म्हणा, बाहेरून विविध विविध ठिकाणाहून क्रिकेटचे संघ आले होते. या सर्व संघांना आमचा स्वप्नील पठारे युवा फाउंडेशन हे क्रिकेटचा संघ आमचा मानकरी ठरला आहे. परंतु हे मानकरी आम्हाला मिळवण्यासाठी खूप खडतर प्रवास करावा लागला आहे. आका बरेच असे बलाढ्य संघ होते, त्यांना आम्हाला हरवताना खूपच म्हणजे अवघड अशी कामगिरीतून आम्ही यशस्वीरित्या पार पडले. आम्हाला सगळ्यांचं मोलाचं मार्गदर्शन राहिले. आपले संतोष शेठ भरणे पाटील तसेच आपले भगत आतिश भगत, स्वप्नील दादा पठारे या सर्वांचं मार्गदर्शन राहून आम्ही प्रथम क्रमांक मिळवला आहे.
पहिल्यांदा मी संघाचा म्हणजे संघ मालक झालेलो आहे. तर संघ म्हणजे क्रिकेट सगळ्यांनी क्रिकेट क- पाहिलं पाहिजे, खेळलं पाहिजे. आणि आज मी संघ जो म्हणजे संघाचा जो मालक झाला, आज मला कळलं की क्रिकेटमध्ये काय म्हणजे खेळता खेळणी पोरं किती मेहनत घेतात आणि ते पाहिलं आज मी. म्हणजे सेमीफायनल असेल किंवा फायनल, दोन्ही मॅचेस म्हणजे गेलेल्या हातातून आपल्या टीमने आणल्या आणि यांनी खूप मेहनत घेतली. ह्याचे सगळ्यांचे मी मनापासून अभिनंदन करतो.
जे आयोजन केलेलं आहे तर या आयोजनाबद्दल आपण काय बोलाल?
आयोजन हे छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त आपण खराडी करंडक दोन हजार एकवीस या भव्य half pitch tennis ball cricket स्पर्धेचं आयोजन केलं होतं. त्याला भरपूर असा रिस्पॉन्स आपल्या या वडगाव शेरी मतदारसंघातून म्हणा, पूर्ण पुणे शहरातून म्हणा आपल्याला मिळाला. तर तसेच आमचे सहकारी मित्र आतिश भगत, सूरज देवकर, अजून ऋषिकेश राजगे आणि संदीप आबा सातव, आमच्या सर्व तसेच स्वप्नील जाधव, अमित वाळके, ऋषी लांडगे, रोहित देशमुख अशा सर्व मित्रपरिवारांनी स्पर्धेसाठी सहकार्य करून या ठिकाणी व्यवस्थित नियोजन केलेलं होतं. त्यानिमित्त या ठिकाणी पुणे शहरातून भरपूर टीमा आल्या. त्या टीमांनी चांगल्या प्रकारे या ठिकाणी खेळ केला आणि त्याबद्दल मी त्यांचे हार्दिक असे आभार मानतो. तसेच प्रेक्षकांनी भरपूर प्र या ठिकाणी प्रतिसाद दिला आपल्याला. फायनलला स्वप्नील पठारे युवा मंच यांनी प्रथम पारितोषिक मारलं, द्वितीय पारितोषिक K M M boys Kothrud यांनी मारलं, तृतीय पारितोषिक हिंदवी स्वराज्य कोथरूड यांनी मारलं. तसंच आज फायनल सामना या आपले स्वप्नील पठारे यांना सन्मान चिन्ह व त्यांच्या संघाला प्रथम क्रमांकाचे एकावन्न हजार रोख पारितोषिक देऊन त्यांचे स्वागत करण्यात आले व ते पारितोषिक प्रथम क्रमांकाचं रोख पारितोषिक संतोष दादा भरणे यांच्याकडून देण्यात आले. द्वितीय पारितोषिक स्वप्नील शेठ पठारे व ॲडव्होकेट अतुल लगड यांच्याकडून देण्यात आलं. तृतीय पारितोषिक आपले सायलीताई वांजळे नगरसेविका यांच्याकडून देण्यात आलं. तसेच सौरभ शेठ साबळे या दोघांकडून देण्यात आलं. तसेच या स्पर्धेला पुढच्या वर्षी याच्यापेक्षा जास्त रिस्पॉन्स भेटेल अशी आमची अपेक्षा बाळग.
भारत माता की.